मित्रांनो, बिग बॉस मराठी सीझन 5चा आगाज झालेला आहे आणि हा साधासुद्धा आगाज झाला नाही तर अगदी ढोल ताशांच्या गजरामध्ये बिग बॉस मराठीचा आगाज झालेला आहे आणि आपल्याला डेटसुद्धा कळालेली आहे. येत्या 28 जुलैपासून रोज रात्री 9 वाजता बिग बॉस आपल्या भेटीला येणार आहे. डेट कळाली त्यामुळे प्रेक्षक खूपच आनंदात आहेत आणि आत्ता प्रेक्षकांच्या नजरा लागल्या ते म्हणजे या सीझन 5मध्ये कोणकोणते कंटेस्टंट बिग बॉसच्या घरामध्ये पाहायला मिळतील, तर याचीच एक ॲप्रोच केली गेलेली लिस्ट आहे. म्हणजे बिग बॉसच्या मेकर्सने काही सदस्यांना विचारलेला आहे, तर ती लिस्ट आपल्याकडे आलेली आहे. त्या अगोदर आहे ना तुम्हाला थोडंसं 2-2.5 वर्ष मागे घेऊन जातो, जेव्हा bigg boss Marathi season number 3 आपल्या भेटीला आलं होतं आणि या चारही सीझनमध्ये आहे ना हे सगळ्यात जास्त पॉप्युलर असलेलं बिग बॉस मराठी सीझन 3 यामध्ये विशाल निकम हा विजेता झाला होता. आता या सीझनमध्ये आहे ना एक जोडी अशी आली होती, घटस्फोटित नवरा बायकोची जोडी. यामध्ये स्नेहा वाघ आणि आविष्कार दार्वेकर ही एक जोडी आली होती आणि हे दोघेही घरामध्ये आल्यानंतर त्यांना नंतर कळालं की तो सुद्धा बिग बॉसच्या घरामध्ये आलाय का, म्हणजे या लोकांना माहीतच नव्हतं की आपला एक्स बिग बॉसच्या घरामध्ये आलाय आणि यामुळे आहे ना फार अशी कॉन्ट्रोवर्सी निर्माण झाली होती. तर असाच काहीसा प्रकार आहे ना या वर्षीसुद्धा बिग बॉसच्या मेकर्सने कदाचित ठरवलेला आहे आणि अशीच एक घटस्फोटित जोडी, या जोडीला बिग बॉसच्या मेकर्सकडनं ॲप्रोच केलं गेलं आहे. ती जोडी आहे मानसी नाईक आणि तिचा घटस्फोटित पती प्रदीप खरेरा. या जोडीला बिग बॉसच्या मेकर्सकडनं ॲप्रोच केलं गेलं आहे. आता हे दोघं बिग बॉसच्या घरामध्ये येतील की नाही हे येत्या काळातच कळेल, परंतु 3चा जो किस्सा आहे ना तो इथे बिग बॉसचे मेकर्स पुन्हा एकदा रंगवताना दिसत आहेत. तर यानंतर पुढचं नाव आहे ना ते फारच सध्या चर्चेत आहे, ते म्हणजे हा कलरचा चेहरा आहे जान्हवी किल्लेकर. भाग्य दिले तू मला या मालिकेमध्ये जान्हवी खलनायिकेच्या भूमिकेत झळकली होती आणि तिला खूपच लोकप्रियता या मालिकेने मिळवून दिली. बघा, प्रत्येक सीझनमध्ये आहे ना कलर्स मराठी एक त्यांचा फेस घेऊन येत असतात, तर यावेळी जान्हवी किल्लेकर हे नाव समोर आलेलं आहे. तर बघूया जान्हवी किल्लेकर येते का. यानंतर सिद्धार्थ खिरीड हा जो अभिनेता आहे याने 2-3 मालिकांमध्ये काम केलं आहे, जसे की हृदयी प्रीत जागते किंवा फ्रेशर्स अशा काही मालिकांमध्ये त्यांनी महत्त्वाच्या भूमिका साकारल्यात. यालासुद्धा बिग बॉसच्या मेकर्सकडनं ॲप्रोच केलं गेलं आहे. यानंतर सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेतील अभिनेत्री मीनाक्षी राठोड हिला सुद्धा बिग बॉसच्या मेकर्सकडनं विचारलं गेलंय. आता मध्यंतरी तिने सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेतून ब्रेक घेतला. ब्रेक घेत असताना तिने सांगितलं होतं की मी मुलीच्या कारणासाठी, म्हणजे माझी मुलगी लहान आहे त्यामुळे मी ही मालिका सोडली. आता नेमकं कारण माहिती नाही, परंतु बिग बॉसच्या मेकर्सने मीनाक्षी राठोड हिला ॲप्रोच केले बिग बॉसच्या घरामध्ये येण्यासाठी. आता तीही येते की नाही ते येत्या काळातच कळेल. यानंतर आहे ना दोन नृत्यांगणा बिग बॉसच्या घरामध्ये पाहायला मिळू शकतात. पहिले नाव आहे ते म्हणजे माधुरी पवार. माधुरी पवार ही नृत्यांगणा तर आहेच, परंतु एक चांगली अभिनेत्रीसुद्धा आहे. तर हिलासुद्धा बिग बॉसच्या मेकर्सने विचारलंय आणि तिच्या जोडीला तिला टफ फाईट देण्यासाठी येते ती म्हणजे गौतमी पाटील. आता गौतमी पाटील कोण आहे हे तुम्हाला सांगायचं काही गरज नाही आहे. तर अशा दोन नृत्यांगणांना बिग बॉसने विचारलेलं आहे, अप्रोच केलेला आहे. आता या दोघींपैकी कोण येतं किंवा कोण येत नाही हे येत्या काळातच आपल्याला कळेल. यानंतर एक ना फार वेगळं नाव आहे ते म्हणजे शिवलक्ष्मी आईसाहेब. या सोशल मीडिया स्टार आहेत. सोशल मीडियावर बरेचसे त्यांचे व्हिडिओ ट्रेंडिंगमध्ये असतात आणि यूट्यूबवर पण लाखो सबस्क्रायबर आहेत त्यांचे. आणि आमच्यासारखे जे व्हिडिओ बनवतात त्यांच्या नावाचे, तर असे व्हिडिओ आहेत ना त्या सतत त्यांच्या इंस्टाग्राम किंवा स्टोरीवरती शेअर करत असतात. तर अशा शिवलक्ष्मी आईसाहेब यांचंसुद्धा नाव सध्या चर्चेत येते. यानंतर दुसरं नाव आहे ते म्हणजे अंकिता वालावलकर. कोकण हार्टेड गर्ल म्हणून ज्या ओळखल्या जातात आणि त्या सोशल मीडियावर धुमाकूळ घालत असतात, त्यांचे लाखो फॉलोअर्स आहेत. यांचंसुद्धा नाव चर्चेत आलेलं आहे. बिग बॉसच्या मेकर्सकडनं त्यांनासुद्धा ॲप्रोच केलं गेलं आहे. यानंतर दरवर्षीप्रमाणे किरण गायकवाड, देवमाणूस फेम अभिनेता, यालासुद्धा बिग बॉसच्या मेकर्सकडनं विचारलं गेलं आहे. अजून किरण गायकवाडने याच्याबद्दल एक शब्दही काढलेला नाही, परंतु किरण गायकवाडला सुद्धा बिग बॉसच्या मेकर्सकडनं विचारले गेले. तर अशी काही नावं आहेत ज्यांना बिग बॉसच्या मेकर्सने विचारलेलं आहे की तुम्ही बिग बॉसच्या घरामध्ये याल का. आता यापैकी किती सदस्य बिग बॉसच्या घरामध्ये येतील हे आपल्याला 28 तारखेलाच कळेल, परंतु यामधील आहे ना 2-3 नावं तरी नक्कीच यायला पाहिजेत. तर यापैकी कोणता सदस्य तुम्हाला बिग बॉसच्या घरामध्ये पाहायला आवडेल हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट आणि रिव्ह्यूसाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच नवीन अपडेट घेऊन. तत्पूर्वी बाय बाय, टेक केअर आणि काळजी घ्या. जय हिंद.